बालाजी देडगावात खंडेरायाच्या नावानं चांग भलं, येळकोट येळकोट जय मल्हार. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात Aamhi Newaskar live news channel. दर्शक हो, Aamhi Newaskar live news चॅनलमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. newasa तालुक्यातील बालाजी देडगाव येथे खंडोबा रायाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. गेली 27 वर्षापासून ही परंपरा चालत असून या उत्सवासाठी विशेष नियोजन केले जाते. दररोज सप्ताह निमित्ताने वाहुरवाघ यांच्या जय मल्हार जागरण गोंधळ पार्टीने जागरण सादर केले जाते. खंडेरायाच्या म्हाळसा बानुबाईच्या गीताने अगदी परिसर दुमदुमून जायचा. तर खंडेरायाची मिरवणूक गावभर काढत फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये व वाघ्या मुरळीच्या खंडोबा गीताने गाव जणू दुमदुमून गेले होते. गावात खंडोबा रायाच्या महिलांनी प्रत्येकाने घरासमोर मनोभावे दर्शन घेतले. ही मिरवणूक परिसरात अगदी आकर्षक ठरली होती. चंपाषष्ठी निमित्ताने खंडोबारायाच्या मंदिरासमोर खंडोबारायाच्या नावाचं चांग भलं, येळकोट येळकोट जय मल्हार या नावाने भाविकांनी जल्लोष करत तळी भंडारा उचलला व आग्रख्याने भाकीत सांगत भाविकांची कोडी सोडवली. तर महाप्रसाद म्हणून खोबरं भंडाऱ्याची उधळण करत भाविकांना समाधान मिळते, कारण या प्रश्नांमध्ये एक दैवी शक्ती आहे. तर वांगी भाजी भरीत बाजरी भाकरीचा महाप्रसाद सर्व भक्तांनी मनसोक्त घेतला. अशा विविध धार्मिक उपक्रमांनी हा उत्सव पाहण्यासारखाच राहिला. खंडोबा मंदिराला विद्युत रोषणाई मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती. तर या उत्सवाची सांगता ह.भ.प. गाथामूर्ती सुखदेव व महाराज मुंगसे यांच्या मार्गदर्शनाखाली ह.भ.प. केसभट महाराज यांच्या कीर्तनाने झाली. आपल्या मधुर वाणीतून सुश्राव्य कीर्तनरूपी सेवा देऊन भाविकांना मंत्रमुग्ध केले गेले. या कीर्तन सेवेला गावातील बालाजी जय हरी भजनी मंडळ यांनी मोलाची साथ दिली. खंडोबारायाचा सप्ताह यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी देवस्थानचे अध्यक्ष व विश्वस्त आसाराम कुटे, भाऊराव चेमटे, रामूनाना मुंगसे, भीमराज पुंड, भाऊसाहेब मुंगसे, बाजीराव पाटील मुंगसे, गायकवाड दाजी यांनी अथक परिश्रम घेतले. तर या सप्ताहासाठी हरिभाऊ मस्के, सोन्याबापू मुंगसे, दादा पळसकर, सोमनाथ मुंगसे, मेजर रावसाहेब मुंगसे, सीताराम कुटे, गहिनीनाथ कुटे, श्रीमंत पुंड व भाऊराव चेमटे यांनी दररोजचे व शेवटच्या महाप्रसादाच्या पंक्तीचे आयोजन केले होते. या सप्ताहासाठी दत्त मंदिर तरुण मित्र मंडळ, बजरंग दल, कैलासनाथ मित्र मंडळ, बालाजी देवस्थानचे पदाधिकारी यांनीही मोलाची साथ देत कार्यक्रमाची शोभा वाढवली.
आम्ही नेवासकरसाठी प्रतिनिधी युनुस पठाण. या निमित्ताने देवस्थानचे विश्वस्त आसाराम कुटे यांनी मुलाखत दिली. पाहुयात ती मुलाखत.
आज newasa तालुक्यातील बालाजी देडगाव येथे चंपाषष्ठी निमित्त आज खंडोबाच्या यात्रेचं मोठं आयोजन या बालाजी देडगाव येथे केलेलं आहे. या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजनही या माध्यमातून केलेलं आहे. तसेच गावभर मोठी मिरवणूक या ठिकाणी पार पडली आणि विविध धार्मिक कार्यक्रमांनी हा उत्सव सर्व जाती धर्मांनी या ठिकाणी संपन्न केला जातो आहे. आणि या देवस्थानचं वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी वांगे आणि वांग्याचं भरीत व भाकरी याचा मोठा नैवेद्य या ठिकाणी दिला जातो. आणि या निमित्ताने हा गेली 27 वर्षापासून हा मोठा सोहळा या देडगावमध्ये पार पडला जातो. आपल्याबरोबर या देडगावचे या देवस्थानचे पुजारी आसाराम कुटे या ठिकाणी आहेत, तर त्यांना आपण विचारणार आहोत का या देवस्थानबद्दल आपण किती वर्षापासून काम करता किंवा सेवा करता व या देवस्थानचं काय वैशिष्ट्य आहे, आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
27 वर्ष झाले तशी सेवा करतो मी इथं. मग मिरवणूक म्हणा, संध्याकाळी सकाळची तो दोन टाईम करतो. आणि मग ते शेवटच्या दिवशी वांगा भाकरीचा नैवेद्य दाखवतो.
आम्ही नेवासकरसाठी तालुका प्रतिनिधी युनुस पठाण, बालाजी देडगाव.